बातमी आरपार, विषय आरपार, दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR. नमस्कार, मी अल्ताफ हुकमत मुलानी. आमच्या चॅनलची व्ह्युअर्स पाच कोटीपेक्षा अधिक व्ह्युअर्स आहेत. आताच आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कारण मी तुम्हाला दररोज एक वेगळा विषय, वेगळी चर्चा, ग्रामीण भागात काय घडतंय, शहरात काय घडतंय ते तुम्हाला सतत दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. आज आपण धाराशिव येथे आज धाराशिव येथे बैठक पार पडणार आहे. जय महाराष्ट्र शासकीय निमशासकीय कर्मचारी महाराष्ट्र राज्य यांच्यामार्फत आज इथे आज इथे कार्यकर्त्याची निवड होणार आहे. आपण त्यांच्याशी अ, बैठकमध्ये जाऊया त्यांच्या आणि थेट त्यांच्याशी संवाद साधूया.
निवड समिती वगैरे झालेली आहे.
मी अंजली क्षीरसागर, महिला संपर्क प्रमुख आहे. अ, शासकीय निमशासकीय अधिकारी कर्मचारी कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्य शाखा धाराशिव, जिल्हा धाराशिव अ, यासाठी आम्ही कार्यरत झालो आहोत. आम्ही सर्व महिला मंडळांनी देखील अ, त्यांना पाठिंबा दिलेला आहे. आम्ही कर्मचारी वर्ग बऱ्याच वर वर्षापासून एका अ, शासकीय त्रुटी, अ, जी शासकीय वेतनाची त्रुटी आहे ती त्रुटी आम्हाला अमान्य आहे आणि ती त्रुटी पूर्णत्वास न्यावी अशी आमची शासनाकडे मागणी आहे. त्या श- शासनाने आमची मागणी मान्य करावी आणि आम्हाला जुनी पेन्शन अ, योजना ती देखील लागू करावी, अशा दोन महत्त्वपूर्ण मागण्या आम्ही करत आहोत. महिला संघटना, त्याचबरोबर आमच्या म- कर्मचारी बंधू भगिनी सर्व आमच्यासोबत आहेत. आणखीन आम्ही कर्मचारी बंधू भगिनीला आवाहन करतोय की त्यांनी आम्हाला सामील व्हावं.
काय नाव तुमचं?
मी श्री विकास भीमराव अकोसकर, कनिष्ठ सहाय्यक, तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय धाराशिव. अ, माझी निवड अ, जय महाराष्ट्र शासकीय निमशासकीय अधिकारी कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्यामार्फत अ, धाराशिव तालुका अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आलेली आहे. आमच्या संघटनेचे अ, प्रमुख मागण्या दोनच आहेत. एक की एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर लागलेल्या कर्मचाऱ्यांना नियम एकोणीसशे ब्याऐंशीनुसार स त्यानुसार व त्या पद्धतीने जुनी पेन्शन योजना लागू क लागू करावी. आणि दुसरा आवडता विषय म्हणजे अ, लिपिकवर्गीय कर्मचाऱ्यांच्या वेतन त्रुटीत सुधारणा व्हावी या उद्देशाने आम्ही तालुका स्तरावर अ, संघटनेची कार्यकारिणी तयार करून आम्ही जिल्हास्तरीय संघटनेला आमचा पाठिंबा देऊन जास्तीत जास्त लोकांचा सहभाग कसा होईल या उद्देशाने कार्य करून आमच्या प्रमुख दोन मागण्या शासनाकडून मान्य करण्याची अ, कारवाई करण्यासाठी आम्ही तयार आहोत.
कसा वाटला विषय नक्कीच कळवा आणि असे काही वेगळे विषय असतील तर खाली माझ्या स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. हां, आमच्या चॅनलची व्ह्युअर्स पाच कोटीपेक्षा अधिक व्ह्युअर्स आहेत. आताच आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कॅमेरामॅन अभि जावळे सोबत मी अल्ताफ हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.